हरिभक्तपरायण भागवताचार्य बाळासाहेब बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा अभिवाचन प्राध्यापक दीपक द निकते. या निमित्ताने महर्षी वाल्मिकांच्या चरित्राचे काही पैलू पाहिजे पाहिजेत. रामायणाच्या प्रस्तावनेत व काही ग्रंथात वाल्मिकीच्या चरित्राचा सविस्तर विचार केलेला पाहण्यात येतो. वेदात किंवा धार्मिक ग्रंथात प्रचेताचा उल्लेख येतो. वाल्मिकी हे या महान व्यक्तिमत्वाचे पुत्र आहेत. माणसाच्या जीवनात संगतीला फार महत्त्व आहे. सुसंगतीने माणूस सुसंस्कारक्षम बनतो, तर कुसंगतीने तो दुराचारी बनतो. श्रीमद भागवतात आत्मदेव ब्राह्मणाची कथा येते. त्याचा पुत्र धुंधुकारी हा कुसंगतीने बिघडला. त्याने अनेक पापकर्मे केली. अखेर त्याचा खून करण्यात आला. शेवटी तो पिशाच्च योनीत गेला. त्याचा धर्मप्रिय बंधू गोकर्ण याने त्याला भागवताच्या वाचनाने या योनीतून मुक्त केले. अशा अनेक घटना आहेत. एका सात्विक विद्वानाचा प्रचेताचा मुलगा वाल्मिकी हा लहानपणापासून कुमार्गाला गेला होता. त्याचे मूळ नाव रत्नाकर असे होते. रत्नाकराचा रोज उद्योग चालायचा. तो लहान मोठ्या चोऱ्या करायचा. पुढे पुढे जंगलातून जाणाऱ्या प्रवाशांना तो लुटू लागला. तो विवाह संपन्न असल्याने कुटुंबियांचे पालनपोषण करण्यासाठी कुकर्माचा अवलंब तो करीत असे. तत्कालीन प्रवासाची साधने नव्हती, म्हणून प्रवासी, व्यापारी व अन्य पादचारी पायी किंवा घोड्यावर किंवा बैलगाडीतून जात असत. लोकांना अडवायचे, त्यांना लुबाडायचे आणि त्यावर प्रपंचाची गुजराण करायची हा त्याचा रोजचा उद्योग होऊन बसला. या पापकर्मामुळे त्याने प्रसंगी मोठ्या प्रमाणात खूनही केले होते. माणसाच्या, समाजाच्या, देशाच्या परिस्थितीत परिवर्तन घडवण्यासाठी काही संधिकाल यावा लागतो. एखाद्या परिसाचा तुकडा लोखंडाची वाट पाहत नसतो, त्यासाठी लोखंड परिसाच्या जवळ जाणारी एखादी घटना घडावी लागते. तो संधिकाळ परिसाला लोखंडाकडे घेऊन जात असतो. या संधिकालाचे सोने करून घेण्यासाठी ज्ञानाची उपरती व्हावी लागते. संधीने ज्ञान खेचून आणले पाहिजे, जे हे रत्नाकराच्या बाबतीत घडले.
रत्नाकराच्या नित्यक्रमाप्रमाणे रत्नाकर दस्यू म्हणजे डाकू जंगलात गिरायकाची वाट पाहत बसला होता. तेव्हा लांबून कोणीतरी येत आहे, ते नारायण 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 असे भजन करताना येत आहेत असे त्याला दिसले. ती व्यक्ती झाडीतून रस्त्यावर आली तेव्हा दोघांमधील अंतर कमी होत चालले. पण हा महात्मा विचलित झाला नाही, घाबरला नाही. नामस्मरणाच्या धुंदीत तो पुढे पुढे येत होता. हे पाहून रत्नाकर स्तंभित झाला. रत्नाकर मनात म्हणतो, मला बघितल्यावर माणूस घाबरतो, त्याला घाम फुटतो, तो भेदरतो. हा गोसावी आपल्याच त्वऱ्यात चालला आहे. रत्नाकराला मोठे आश्चर्य वाटले. हा माणूस भीत नाही, पळून जात नाही, हे कसे शक्य आहे? नारद भक्ती सूत्रातही या प्रकारचा एक श्लोक आलेला आहे. एक गोष्ट आध्यात्मिक पातळीवर विचार करण्यासारखी आहे. नामस्मरणात एक वेगळी ताकद असते. तो परमेश्वर स्वरूप झालेला असतो. ध्रुवबाळ मृत्यूच्या डोक्यावर पाय ठेवून भगवंताने पाठवलेल्या विमानात बसतो, कारण तो आणि ईश्वर एकरूप झालेले असतात. ज्याच्याजवळ ईश्वर आहे तो मृत्यूला सुद्धा भीक घालत नाही. साक्षात ब्रह्मदेवाचे पुत्र असलेले नारद महर्षी हे निर्भयी होते. भय हे त्यांच्या मनाला स्पर्शही करत नव्हते. हा तर डाकू, त्याला त्या कशा भीतील? रत्नाकराच्या समोर नारद उभारले तेव्हा त्यांनी विचारले, कोण रे तू, कुठे चाललायस? तुझ्याजवळ जे असेल ते मुकाट्याने इथे टाक, नाहीतर मरायला तयार हो. भगवंताचे लाडके भक्त नारद म्हणाले, अरे या चिपळ्या आणि वीणा याशिवाय काहीही माझ्याजवळ नाही, या तुला हवे असतील तर ते घे. शेवटी तो डाकूच. या संतावर तरी त्याचा विश्वास कसा बसणार? व्यवहारात एक गोष्ट सत्य आहे, संतावर प्रथम कुणाचाच विश्वास बसत नाही. संतत्वाची प्रचिती आली मग त्यांच्या पायावर लोटांगण घालतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा छळ काय कमी होत आला? तो वेदोक्त पंडितांनीही त्यांना छळण्याचे सोडले नाही. त्यांचा द्वेष केला, निंदा केली, अनेक आरोप केले, पण शेवटी संत हे सोशिक असतात, कारण प्रत्येकात त्यांना ईश्वर दिसत असतो. संत ज्ञानेश्वर महाराज हे तर साक्षात अवतारी महापुरुष.
सिद्धेश्वराच्या मंदिराभोवती वेदमंत्र म्हणत बसणाऱ्या वैदिकांनी त्यांची काही कमी टिंगल टवाळ केली. वेदांनी अधिकार दिलेले ज्ञानेश्वराला नाकारण्यात आले. महर्षी नारद हे तर त्रिभुवनात संचार करणारे, भूत भविष्य वर्तमानाचे त्यांना ज्ञान होते. रत्नाकराच्या समोर ते उभे राहिले आणि म्हणाले, अरे मी ना या विश्वाचा मालक जो आहे, निर्माता जो आहे, त्याचा भक्त आहे. रत्नाकराचा यावर विश्वास बसला नाही. नारदाची त्यांनी झडती घेतली. परिसाचा लोखंडाला स्पर्श झाला. घाणीतून एखादा नाला पवित्र गंगेला मिळतो, तो पावन होतो. भक्तिमय भगवंताचे जणू संतांच्या शरीरात वास्तव्य असते, म्हणून त्यांचा देह पवित्र राहत असतो. नारद यापेक्षा वेगळे नव्हतेच. रत्नाकराला झालेला हा स्पर्श एक संत कृपाच होते. नारदाला स्पर्श होताच रत्नाकराचे अंग शहारले. त्याला वेगळ्या स्पंदनाने स्पर्श केला. पापी जुलमी शरीरावर जणू काही सत्प्रवृत्तीच्या तीर्थाचे प्रोक्षण झाले. भविष्यात त्याच्या हातून घडणाऱ्या या पापकर्माला जणू काही विराम मिळण्याची एक संधी त्याच्या पुढे उभी राहिली. हजारो लाखो पाप्यांचे पाप आपल्या पावित्र्याने धुवून टाकणारी गंगाच महर्षी नारदांच्या रूपाने वाल्मिकी ऋषी होण्यासाठी तर त्याला सचेत स्नान घालण्यासाठीच या जंगलात अवतरले होते. गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुश्चथा पापम तापम च दैन्यम च ध्यान्ति संतो महायशा. गंगा पापनाश करते, चंद्र ताप संपवतो, कल्पवृक्ष संपन्नता देतो, पण संत पाप ताप आणि दारिद्र्यता नाहीशी करतात. याचा प्रत्यय या क्षणी रत्नाकराला आला. ज्ञानेश्वर माऊली सहाव्या अध्यायात एका ओळीत म्हणतात, देह होती सोनियाचे परी लघुत्व ये वायूचे. जय श्रीराम.